नमस्कार मित्रांनो, माझे नाव जना किशन हरगुडे, इयत्ता सातवी. आमच्या मॅडमने आम्हाला प्रयोग करायला सांगितला होता. प्रयोगाचे नाव आहे विद्राव्य पदार्थ आणि अविद्राव्य पदार्थ.
नमस्कार, माझे नाव मुक्ता नारायण हरगुडे, वर्ग सहावा. आमच्या मॅडमनं प्रयोग करायला सांगितला होता. त्यासाठी आम्ही काही साहित्य घेतले आहेत. दोन काचेचे ग्लास, तेल व मीठ व साखर आणि चमच,
पाणी. आता आम्ही प्रयोग करून दाखवणार आहे. आता पहा, तेलामध्ये आपण साखर टाकू. पहा, साखर तेलामध्ये विरघळते का? साखर तेलामध्ये विरघळत नाही. साखर जशाला तशी आहे. आता
आपण तेलामध्ये मीठ टाकून पाहूया.
तेलामध्ये मीठ विरघळत नाही. तर आता आपण पाण्यामध्ये साखर मीठ विरघळते का पाहूया. तर आपण पाहू.
कुठून आणलंस ते?
तर आपण पाण्यामध्ये साखर टाकून पाहू
पाणी उच्च नाही त्याला.
विरघळते का? पाण्यामध्ये साखर विरघळली. पाण्यामध्ये साखर विरघळली. तर आपण आता
आता आपण पाण्यात मीठ टाकून पाहूया.
विरघळत असते.
पाण्यामध्ये मीठ विरघळले.
तर पाण्यामध्ये आणि तेलामध्ये जो पदार्थ विरघळतो त्याला विद्राव्य पदार्थ असे म्हणतात आणि जो पदार्थ पाण्यामध्ये व तेलामध्ये विरघळत नाही त्यांना अविद्राव्य पदार्थ असे म्हणतात. धन्यवाद.